रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व? आज आपण साबुदाणा बटाट्याचे पापडे बनवतोय. हे पापडे आपल्याला बनवायचे आहेत. महाशिवरात्री येते, महाशिवरात्री विशेष आज आपण बनवतोय साबुदाणा बटाट्याची पापडी. तर एवढी छान आणि इतकी छान मस्तपैकी लागते. थोडीशी आपण याच्यामध्ये मिरची वगैरे घालणार, बटाटा पण घालणार. खूप छान आणि स्वादिष्ट असे होते, एकदम कडक आणि मस्त होते. तर बघा, एकदम असे मस्तपैकी आपण नायलॉन साबुदाणा असतो अशा प्रकारे होते. खूप छान असे मस्तपैकी तुकडे तुकडे होतात पापडीचे. तर चला, वेळ वाया न घालवता रेसिपी कशी करायची आज आपण ते बघणार आहोत. तर बटाटा साबुदाण्याची पापडी चला बघूया कशी आहे कशी नाही. रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा साबुदाण्याचं माप करून घ्यायचं आहे. इथे मी 2 ग्लास असे साबुदाणा घेतलेला आहे, म्हणजे 1 ग्लास असतो पावशेरचा, तर इथे आपण 2 ग्लास साबुदाणा घेतलेला आहे. तर अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे, मोजून घ्यायचा. जर समजा तुम्हाला तसेच बनवायचे असेल तर जास्त कमी, तर बिना मोजलं घेतलं तरी चालेल. डायरेक्ट मापाचं आणलेलंच असते. तर आता 1 किलोचा पुडा आहे, अर्धा किलोचा पावशेरचा जरी आणला तरी चालतं. आपण इथं साबुदाणा छान असा मस्तपैकी 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आता हा 1 किलोचा पुडा होता, याच्यातून मी 2 ग्लास काढला, तर अर्धा किलो शिल्लक राहिला आणि अर्धा किलोचा आपण पापड्या बनवतो. इथे आपण साबुदाणा 2 ते 3 पाण्याने धुवून घेतला. आता वरतून त्याच्यात आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं. तर एवढं पाणी असं आपल्याला फक्त थोडंसं पाणी, एवढं पाणी वरती ठेवायचं आहे. एक पेऱ्यालाही कमी एवढं असं पाणी ठेवून घ्यायचं, म्हणजे साबुदाणा छान असा मस्तपैकी भिजला जातो. अर्धा तास जास्त जास्त वेळ लागणार नाही, फक्त अर्धा तास आपल्याला साबुदाणा इथे भिजून घ्यायचा आहे. इथे आपण अर्धा किलो साबुदाणा भिजून घेतलेला आहे आणि त्याला अर्धा तास झालेला आहे भिजून. तर छान असा मस्तपैकी भिजलेला पण आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला इथं बटाट्याचा किस घ्यायचा आहे. 1 किलो बटाटा घेतला तरी काही हरकत नाही, बटाटा भरपूर जरी असलं त्याच्यामध्ये तर काही हरकत नाही. तर बटाटा छान असा आपण इथं साळून आणि किसून घेतलेला आहे. आता आपण पाणी गरम केलेलं आहे, तर पाणी पण आपल्याला 1 लिटर पाणी घ्यायचं आहे. थोडं जास्त कमी होऊ शकतं, पण 1 लिटर पाणी घेऊया. इथे आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी छान असं गरम झालं, मीठ घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. पाण्याला छान उकळायला आपण मीठ घालून घेतलेलं आहे. थोडंसं रेड चिली घालून घ्यायची इथं. आता इथे साबुदाणा ओतून घ्यायचा आहे पाण्यामध्ये पूर्णपणे. जेवढा आपण भिजवलं तेवढा अर्धा किलो पूर्ण घालून घ्यायचा. आता इथे साबुदाणा छान असा आपल्याला शिजून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. शिजतो तोपर्यंत आपल्याला बटाट्याचा किस एखाद्या चाळणीमध्ये काढून ठेवायचा, म्हणजे मग त्याचं पाणी निथळून जाईल आणि हे पाणी गार पडणार नाही. इथे साबुदाण्याला बघा छान असे मस्तपैकी उकळी यायला लागलेली आहे. आता आपण याच्यामध्ये बटाट्याचा किस घालून घ्यायचा आहे. थोडासा असं साबुदाणा शिजत आला की लगेच आपल्याला बटाटा इथं घालून घ्यायचा. इथे बटाट्याचा किस बघा असं आपण चाळणीमध्ये काढून ठेवला होता, म्हणजे त्याच्यामध्ये अजिबात पाणी राहत नाही. आणि आपण जे साबुदाणा शिजायला घालतो ते गार पडत नाही. आणि याच्यात जर पाणी राहिलं बटाट्याच्या किसमध्ये तर हे लगेच गार पडायला लागतं आणि मग लवकर उकळी येत नाही. तर मग आपल्याला आधीच चाळणीमध्ये काढून घ्यायचे. आता याच्यात बटाटा सोडून देऊया. आता बटाटा पण आपल्याला याच्यामध्ये छान असा शिजवून घ्यायचा आहे. छान हलवून घेऊया. तर इथं आपल्याला बटाटा आणि साबुदाणा छान असा मस्तपैकी शिजलेला आहे बघा. तर याला जास्त वेळ आपण याच्या गॅसवरती ठेवणार नाही आहेत, काढून घ्यायचं आहे. थोडंसं थंड करून लगेचच आपल्याला पापड्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर ह्या आहेत पळी पापड्या. आपल्याला महाशिवरात्र येते आता, महाशिवरात्री विशेष आज आपण बनवतोय साबुदाणा बटाटा पापडी. आणि छान असं मस्तपैकी बॅटर तयार झालेलं आहे आपल्याला इथं. आता आपण उतरून घेऊया गॅसवरून, गॅस बंद करूया. तर इथं आपण बॅटर छान असं थंड करून घेतलेलं आहे. थोडंसं थंड केलं, जास्त थंड नाही करायचं. आता आपल्याला लगेचच टाकून घ्यायचे आहेत. एकदम छोटे छोटे पापड्या घालायच्या आणि गोल होते ना असे करायच्या, पांगून घ्यायचे चमच्यानीच. बटाटा किसता वेळेस चाळण मोठी घ्यायची थोडीशी. मी एकदम मोठी चाळण घेतलेली होती बटाटा किसायला, म्हणजे पापड्या छान येतात आणि त्याच्यामध्ये बटाटा पण छान होतो. तर सगळ्या पापड्या आता आपण अशाच करून घेऊया. जसे मी असे इथे टाकले गोल गोल असे टाकून घ्यायचे सगळीकडं. तर बघा इथं आपल्याला पापडे किती छान असे मस्त चालू आहे टाकायचं काम. तर बघा इथं आपल्याला अशा पापड्या टाकून घ्या, अशा गोल गोल करून घ्यायच्या, एकदम पातळ अशा टाकायच्या आणि चमच्याने फिरून घ्यायच्या थोड्याशा अशा, म्हणजे पातळ होत्यात, जाड होणार नाही, वाळायला पण पटकन वाळल्या जातात. आणि इथं आपल्या पूर्णपणे पापड्या झालेल्या आहे बघा. आता छान असं आपण उन्हामध्ये ठेवून घेऊया, वाळून घेऊया. इथं आपल्याला साबुदाणा पापडी बघा छान अशी मस्तपैकी एक साईड झालेली आहे. आता दुसरी साईड आपल्याला उलटी पालटी करून घ्यायची आहे. तर सगळी पापडी बघा आता अशी निघायला लागलेली आहे. तर दुसरी बाजू सुद्धा आपल्याला इथं वाळून घ्यायची आहे. निघायला लागलं जसं कडक ऊन पडायला लागलं ना आता लगेचच निघले जाते बघा, वेळ लागत नाही काही नाही. एक साईडला राहिलेली ती दुसरी बाजू आता वाळून जाईल. तर पापड्या बघा आपल्याला किती छान अशा मस्तपैकी वाळून आणि वरती आलेले आहे, मस्तपैकी कडक अशा झालेल्या आहे. वरती आलेले म्हणजे तोंड त्यांनी मस्तपैकी वरती केले. आपण तसे उलटेच करून घेतलेले आहेत, पण तरीसुद्धा छान असे एकदम कडक मस्तपैकी वाळलेले आहेत बघा. आता आपण तळून बघूया. तर इथं आपल्याला पापड्या तयार आहेत बघा, किती छान अशा मस्तपैकी इथं आपल्याला पापड्या तयार आहेत. आता आपण थोडंसं तेल ठेवलेलं आहे आणि थोड्याशा तळून बघूया. तर इथं मी थोड्याशा पापड्या घेतलेल्या आहे, तेल पण छान असं गरम झालेलं आहे, घालून बघूया.
बघा पापडी किती छान असे मस्तपैकी फुलले जाते. खूप छान असे एकदम मस्तपैकी फुगले जाते पापडी. बघा किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे. तर सगळ्या पापड्या आपण अशा तळून घेऊया आता. तर इथं आपण पापड तळून घेतले बघा किती छान अशा मस्तपैकी झालेलं आहे आणि एकदम कुरकुरीत आणि एकदम मस्त तुटायला पण बघा अजिबात तेलकट वगैरे होत नाही जास्त. खूप छान अशा मस्तपैकी इथं पापड्या तयार आहेत आपल्यावाल्या. पापडीची जर रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.